माझी या निमित्तानं जरांगे पाटलांना एवढीच विनंती आहे की आता आंदोलनाचा मार्ग स्वीकारण्यापेक्षा आता सरकार नव्याने आलेलं आहे सत्तेमध्ये, एकदा आपण चर्चा करूया, सातत्य चर्चा करून हा प्रश्न सोडवता येईल की मला वाटतं जटिल असं नाही आहे, पण थोडा नवीन सरकारला वेळ दिला पाहिजे अशी त्यांना आपल्या माध्यमातून मला आव्हान करायचं आहे.
2024च्या विधानसभा निवडणुका पार पडल्या, त्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, राज्यातले अनेक आमदार हे मंत्री झाले, त्यामध्येच राधाकृष्ण विखे पाटील यांचा सुद्धा नंबर लागला. या अगोदर सुद्धा ते मंत्रिमंडळात होते, ते पुन्हा एकदा मंत्री झालेले आहेत आणि मंत्री होताच त्यांनी जरांगे पाटलांना एक आव्हान केलेलं आहे, कारण की जरांगे पाटील हे पुन्हा एकदा 25 जानेवारी 2025 पासून पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहेत आणि त्याच्यावर नेमकं ते काय म्हणालेत बघा हा व्हिडिओ.
मागच्या सरकारमध्ये माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना जे 58 मोर्चे निघाले, काही हुतात्मे झाले, त्याच्याबद्दल अतिशय संयमाने त्यांनी परिस्थिती हाताळली, आरक्षण दिलं, एक मागासवर्ग आयोगाची नेमणूक केली, आरक्षण दिलं गेलं, सर्वोच्च न्यायालयापर्यंत टिकून राहिलं. दुर्दैवानं महाविकास आघाडी सरकार जे आलं ते गंभीर नव्हतं, मिळालं आरक्षण त्यांनी घालवलं, याचं पाप सुद्धा त्यांच्या डोक्यावर आहेच ना. पण मला वाटतं माझ्या या निमित्तानं जरांगे पाटलांना एवढीच विनंती आहे की आता आंदोलनाचा मार्ग स्वीकारण्यापेक्षा आता सरकार नव्याने आलेलं आहे सत्तेमध्ये, एकदा आपण चर्चा करूया, सातत्य चर्चा करून हा प्रश्न सोडवता येईल की मला वाटतं जटिल असं नाही आहे, पण थोडा नवीन सरकारला वेळ दिला पाहिजे अशी त्यांना आपल्या माध्यमातून मला आव्हान करायचं आहे.
ऐकलं राधाकृष्ण विखे पाटील का म्हणतात? विखे पाटील म्हणतायत की सरकारनं मराठा समाजाला 10% आरक्षण दिलेलं आहे, स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे आणि हे 10% आरक्षण टिकणार आहे. या अगोदर सुद्धा फडणवीस सरकारनं आरक्षण दिलं होतं, पण मात्र ते आरक्षण टिकलं नाही आणि त्यावेळी त्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि त्यांनी ते आरक्षण घालवलं. पण मात्र आता जे दिलेलं आरक्षण आहे ते 10% आरक्षण न्यायालयामध्ये सुद्धा टिकेल आणि ते टिकणारच आम्ही दिलंय. त्यामुळं मनोज जरांगे पाटील यांनी आता पुन्हा उपोषण करू नये, सरकारसोबत चर्चा करावी आणि चर्चा केल्यानंतर काहीतरी मार्ग निघेल. कारण की मनोज जरांगे पाटील यांची जी मागणी आहे, सरसकट आरक्षण द्या, सरसकट कुणबी असल्याच्या नोंदी द्या आणि आरक्षण हे OBC मधूनच द्या, मग कुठल्याही घटकाला धक्का न लागता मराठा समाजाला 10% आरक्षण दिलेलं आहे. त्यामुळं मनोज जरांगे पाटलांनी आता पुन्हा उपोषण न करता सरकारसोबत चर्चा करावी आणि काहीतरी मार्ग काढावा असं विखे पाटील म्हणताना दिसत आहेत. पण मात्र दुसरीकडं मनोज जरांगे पाटील हे त्यांच्या मागण्यावर ठाम आहेत आणि जोपर्यंत सरकार मराठा समाजाला सरसकट आरक्षण देत नाही किंवा OBC मधून आरक्षण देत नाही, सगळ्या सोयऱ्याची मागणी पूर्ण करत नाही, तोपर्यंत मनोज जरांगे पाटील मागं हटणार नाहीत अशी सुद्धा ठाम भूमिका त्यांनी घेतलेली आहे. एकीकडे सरकार म्हणतंय आम्ही आरक्षण दिलेलं आहे, दुसरीकडं मनोज जरांगे पाटील म्हणतायत आम्ही या आरक्षणाचा आम्हाला फायदा होत नाही. मग जर अशाच पद्धतीनं चालत राहिलं तर नेमकं पुढं कशा पद्धतीनं होईल, खरंच मराठा समाजाला आरक्षण मिळेल का आणि पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील हे उपोषण करणार असल्यामुळं सरकार त्याची गांभीर्यानं दखल घेईल का, असे वेगवेगळे प्रश्न या ठिकाणी निर्माण होतात. त्यामुळं कुठंतरी विखे पाटलांनी जरांगे पाटलांना एक आव्हान केलंय, चर्चेला येण्यास सांगितलंय. खरंच जरांगे पाटील ही चर्चेला जातील का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.